सध्याची सर्वात मोठी समस्या म्हणजे लठ्ठपणा. सतत बसून केलं जाणारं काम आणि खाण्याच्या न ठरलेल्या वेळा या सगळ्यांमुळे लठ्ठपणा, वजन वाढ होणे ही समस्या लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये दिसून येत आहे. लठ्ठपणा ही एक अशी समस्या आहे ज्यामुळे अनेक आजारांना आमंत्रण मिळतं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. वजन कमी करण्यासाठी आणि लठ्ठपणा कमी करण्यासाठी अनेक जण जिममध्ये तासन तास घाम गाळताना दिसतात, तर अनेक जण काटेकोर डाएट पाळतानाही दिसतात. मात्र वजन कमी करण्यात कॅलरीची सर्वात महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी योग्य कॅलरी चार्ट फॉलो करण्याची गरज आहे. प्रत्येक व्यक्तीला दिवसातून किती कॅलरी पोटात आणि जाणे पोटात जाणे गरजेचे आहे आणि किती कॅलरी बर्न करण्याची आवश्यकता आहे हे व्यक्तीच्या वय, लिंग, वजन, उंची, दिवसातील त्याची कामे आणि शारीरिक हालचालींवर अवलंबून असते. तर जाणून घेऊया weight loss calorie chart. पहिलं फाइंड आउट करूया की कॅलरी म्हणजे काय. तर दिवसभर तुम्ही जे खात ते अन्न तुम्हाला एक निश्चित स्वरूपात एनर्जी देतं, त्याला कॅलरी असं म्हटलं जातं. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ज्या अन्न पदार्थांमधून एनर्जी मिळते ती मोजण्याचे युनिट म्हणजे कॅलरी आहे आणि ती एका पद्धतीच्या खाण्यामधून शरीराला मिळत असते. शरीराला ऊर्जेची गरज असते आणि ते ऊर्जावान बनवण्या ठेवण्यासाठी ऊर्जावान ठेवण्यासाठी सर्वांनाच कॅलरीची गरज भासते. त्यामुळे कोणाला किती कॅलरीची गरज आहे जाणून घेऊया. तर कॅलरी किती प्रमाणात घ्यावी? हेल्थ तज्ञांच्या सांगण्यानुसार व्यक्तीची दिनचर्या आणि वयानुसार त्यांची कॅलरी आवश्यकता बदलत असते. त्यामुळे महिला आणि पुरुषांसाठी दिवसभरात साधारण किती कॅलरी लागते हे माहिती असायला हवे. महिला आणि पुरुष दोघांनाही वेगवेगळ्या प्रमाणात कॅलरी लागते आणि त्याबाबत प्रत्येकाला माहीत असणे आवश्यक आहे. महिला आणि पुरुष यांचं शरीर वेगवेगळं असतं, त्यामुळे त्यांचे कॅलरी शरीरामध्ये घेण्याचे आणि शरीरातून कॅलरी जाळण्याचे प्रमाणही वेगवेगळे असते. कॅलरी खाणे दिवसभरात साधारण अठराशे ते चोवीसशे Calories आणि कॅलरी बर्न करणे दिवसभरात साधारण अठराशे ते बावीसशे Calories. पुरुषांसाठी कॅलरीचे प्रमाण, पुरुष हे महिलांपेक्षा वेगवेगळ्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने काम करतात, त्यामुळे त्यांचे कॅलरीचे प्रमाण हे अत्यंत वेगळे आहे. पुरुषांनी साधारण दिवसभरात त्यांचे किती प्रमाण ठेवावे जाणून घेऊया.
कॅलरी खाणे दिवसभरात साधारण बावीसशे ते तीन हजार कॅलरी. कॅलरी बर्न करण्यासाठी दिवसभरात साधारण पंचवीसशे ते तीन हजार calories. I C M R नुसार कसा असावा आपला डाएट चार्ट? तर I C M R नुसार रोज आपल्या जेवणात दोनशे सत्तर ग्राम धान्य अर्थात पोळी, भात असावा. यामधून साधारण दोन हजार कॅलरीचा पंचेचाळीस टक्के भाग मिळतो. त्यामध्ये नव्वद ग्राम डाळ असेल तर त्यातून सतरा टक्के कॅलरी मिळते. याशिवाय रोज तीनशे ग्राम दूध वा दह्याचा वापर करावा. यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असणारी दहा टक्के कॅलरी एनर्जी मिळते. वैज्ञानिकांच्या मते दिवसातून दीडशे ग्रॅम फळं एकदा तरी खावीत, ज्यामधून तीन टक्के कॅलरी मिळते. रोज खाण्यात वीस ग्रॅम नट्स अथवा सीड्स, अंकुरित धान्य समाविष्ट करावे. यामुळे आपल्या शरीराला आवश्यक असणारा आठ टक्के कॅलरीचा भाग मिळतो. तर सत्तावीस टक्के तूप आणि फॅट समाविष्ट केल्याने बारा टक्के एनर्जी कॅलरी मिळते. तर या चार्टमध्ये देण्यात आलेल्या कॅलरी चार्टने आरोग्य चांगले राहते. मात्र प्रत्येक व्यक्तीनुसार, सवयीनुसार आणि शारीरिक हालचाली यानुसार ठरते. आपल्या डॉक्टर आणि डायटिशियनकडून याबाबत अधिक माहिती घेऊन त्यानुसार त्याची अंमलबजावणी करावी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या थ्री फिटनेस या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्यावरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.